नमस्कार, मी Pranali Surve. आपला वर्ग या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला मराठी भाषेमधील जी जोडाक्षरे आहेत ते जोडाक्षरांचे वाचन काही जणांना फार कठीण जाते, अवघड जाते, ते वाचन कसे करायचे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेचच सुरू करूया आपण मराठी भाषा आणि त्याच्यातली जोडाक्षरे. आता जोडाक्षरे शिकण्याआधी आपल्याला त्याचा जो पाया आहे, मराठी भाषेचा जो पाया, म्हणजे कोणत्याही गोष्टीचा पाया भक्कम असेल की त्याची इमारत ही मजबूतच होते. त्यासाठी आपण मराठी भाषेचा पाया म्हणजे काय, तर त्याचे स्वर, व्यंजने आणि अक्षरे, अक्षरांपासून बनलेले शब्द, शब्दांपासून बनलेली वाक्य आणि ह्या वाक्यांमध्ये येणारी जी जोडाक्षरे आहेत त्या सर्वांचं वाचन आज आपण पाहणार आहोत. आता पहिला जो आहे सर्वात लहान घटक, मराठी भाषेतला सर्वात लहान घटक म्हणजे कोणता, तर स्वर. स्वर म्हणजे जे कंठातून येतात ते, जसे अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अं, आ, हे सगळे स्वर आहेत. आणि ही व्यंजन, व्यंजन म्हणजे काय, तर व्यंजनाला आधार लागतो. व्यंजन हे पूर्ण अक्षर बनण्यासाठी त्यांना स्वरांचा आधार घ्यावा लागतो. म्हणजे व्यंजनामध्ये जेव्हा स्वर मिसळतात त्याचवेळी ते अक्षर बनते, नाही तर ते अपूर्ण अर्धवट अक्षर असते. तर अ हा स्वर आहे, क, ख, ग, घ ही व्यंजनं आहेत. <coughs> तर व्यंजन अधिक स्वर मिळून अक्षर बनते. म्हणजेच क हे व्यंजन आहे, ह्याचा मी पाय मोडलेला आहे. का पाय मोडला आहे? जोपर्यंत त्याच्यामध्ये स्वर मिसळत नाही तोपर्यंत ते पूर्ण अक्षर होत नाही. मग व्यंजन ही पाय मोडलेल्या अवस्थेतच लिहिली जातात. मग क हे व्यंजन आहे, अ हा स्वर आहे आणि क हे पूर्ण अक्षर आहे. आलं लक्षात? आता पुढचं बघूया. आपल्याला जोडाक्षरांचा अभ्यास करायचा आहे. आपण आता जोडाक्षरांकडे वळूया. व्यंजन अधिक व्यंजन म्हणजे व्यंजनामध्ये जेव्हा व्यंजन मिसळलं जाते तेव्हा त्याला आपण संयुक्त व्यंजन असे म्हणतो. म्हणजे उदाहरणार्थ क हे व्यंजन आहे, मी पाय मोडलेला आहे. त हे व्यंजन आहे, तर क अधिक त मिळून त, ह्याच्यामध्ये मी स्वर मिसळला नाहीये, त्यामुळे हे अपूर्णच व्यंजन आहे. जरी ही दोन असतील, क्त ह्याचा उच्चार कसा करणार मी, क्त म्हणजे क चा उच्चार पहिला, नंतर त चा, क्त हे काय झालं त्याचं, हे संयुक्त व्यंजन. संयुक्त म्हणजे दोन व्यंजनं एकत्र आली म्हणून याला संयुक्त व्यंजन असे म्हणतात. आता बघा, ही दोन्ही एकच व्यंजन आहे, कच आहे, क, क मध्ये क मिसळलेला आहे, तर क द्वित व्यंजन म्हणतात. ह्याला काय म्हणतात, द्वित व्यंजन, म्हणजे एकाच जातीचं, म्हणजे कधी क क असते तर कधी प प असं सुद्धा असू, प मध्ये प मिसळला तर प, जसं पप्पा हा शब्द होता ना, प ला प जोडलं जातं. अक्का हा शब्द लिहिताना आपण क ला क जोडला जातो, त्याला द्वित व्यंजन असे म्हणतात. ज्यावेळी व्यंजनामध्ये व्यंजन आणि स्वर मिसळला जातो त्यावेळी ते जोडाक्षर तयार होते. व्यंजन, आता ब हे व्यंजन आहे, द हे व्यंजन आहे, त्याच्यामध्ये ज्यावेळी मी स्वर मिसळणार म्हणजे व्यंजन अधिक व्यंजन अधिक स्वर बरोबर द. काय झाला हा शब्द, कोणता अक्षर कोणतं तयार झालं? द हे जोडाक्षर तयार झालेलं आहे. माझ्या मते तुमच्या हे सगळं लक्षात इथपर्यंत नक्कीच आलेलं असेल. ब अधिक द अधिक त्याच्यामध्ये अस्वर मिसळल्यामुळे द झाला. समजा मी ते इथे अ च्या ऐवजी आ मिसळला असता तर इथे दा तयार झाला असता. इथे ई मिसळला असता, ई हा स्वर, तर तिथे दी हा जोडाक्षर तयार झालं असतं. आलं लक्षात? हे झालं जोडाक्षर. आता आपण जोडाक्षरांचा अभ्यास करणार आहोत. जसं मी तुम्हाला ही जोडाक्षर व्यंजनामध्ये व्यंजन मिसळलं आणि स्वर मिसळला तर ते जोडाक्षर तयार होते. आता हे जोडाक्षरांमधले वेगवेगळे प्रकार तुम्हाला मी शिकवलेले आहेत, संयुक्त व्यंजन, द्वित व्यंजन आणि हे जोडाक्षर. आता जाऊया आपण र कडे वळूया. र जे आहे वेगवेगळ्या प्रकारे अक्षरांना जोडलं जाते. चार प्रकारे जोडलं जातं. र हा चार प्रकारे अक्षरांना जोडला जातो. पाहूया. आता मी इथे चारही प्रकार तुम्हाला लिहून दिले आहेत. बघा, इथे चक्र हा कसा लिहिलाय, कचा इथे कचा पोट फोडून इथे तिरपी रेघ मारलेली आहे. हा ड्रमला खाली काकपदासारखं चिन्ह काढलेलं आहे. कर्म लिहिताना म वर हा इथे रफार दिलेला आहे. तर पुऱ्या लिहिताना हा जो र आहे, हा र आहे अर्धचंद्रासारखं काढतात किंवा सरळ रेष पण मारतात किंवा थोडंसं अर्धचंद्रासारखं काढून ते यला जोडलं जाते. हे झाले र चे चार प्रकारे वेगवेगळ्या अक्षरांना जोडून तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आता चक्र हा जो आहे हा रफाराचाच प्रकार आहे, पण तिरपी रेष मारतात अक्षरांना. ज्यावेळी जी अक्षरं अशी उभी रेष मारून प, क, व, म, न ही जी अक्षरं आहे यांना उभी रेष आहे बघा, ही उभ्या रेषेने जी अक्षरं लिहिली जातात त्यांना र जोडताना अशी तिरपी रेष उजव्या बाजूला ओढून डाव्या बाजूला ओढून, म्हणजे उजव्या बाजूची जी रेष आहे त्याला जोडून ती रेष डावीकडे ओढली जाते. हा रफाराचा प्रकार आहे. याप्रमाणे खाली ज्या रेष, काय सांगितलं मी, ज्या अक्षरांना उभी रेष आहे त्यांना ह्या प्रकारे र जोडला जातो. आलं लक्षात? म्हणजे क अधिक र क्र झालेला आहे, म्हणजे र पूर्ण अक्षर आहे, क अर्ध आहे, हा क्र हे शब्द अक्षर तयार झालेलं आहे. पुढे आता इथे जो रफाराचाच प्रकार आहे काकपदासारखं, म्हणजे हे जे काकपद आपण काढतो त्याप्रमाणे हा रफाराचा प्रकार काढलेला आहे. मग हा फक्त कोणाला जोडला जातो? ड, ट, त्याच्यानंतर ठ यासारखी जी अक्षरं आहेत, म्हणजे खाली अर्धचंद्र किंवा पूर्ण गोल यासारखी जी अक्षरं आहेत त्यांनाच ह्या प्रकारचा र जोडला जातो. आता क व ह्यांना हा असा र जोडला जात नाही, हा लक्षात ठेवायचा फरक आहे. म्हणजे यासारखी जी अक्षरं आहेत, खाली असा येतो अर्धचंद्र गोल वगैरे, त्या शब्दांना अक्षरांना ह्या प्रकारचा र जोडला जातो. हा रफाराचा प्रकार आहे. हे काकपदासारखा हा र काढला जातो. आलं लक्षात? पुढे आहे आता हे कर्म लिहिलेलं आहे. कर्म म्हणजे इथे र अर्ध आहे, म्हणजे पुढच्या अक्षरावर रफार येतो आहे. कर्म वाचताना क आणि म च्या मध्ये रचा उच्चार होतो. इथे ड्र म्हणजे ड च्या नंतर र, आणि हा जो रफार आहे, ज्यावेळी कोणत्याही अक्षरावर रफार येतो त्यावेळी रफार ज्या अक्षरावर आलेला आहे त्या अक्षराच्या आधी रचा उच्चार करायचा आहे. म्हणजे वाचन करताना कर्म असं म्हणायचं. कर्म, जर कर्मच्या ऐवजी मी असं लिहिलं असतं, मला इथे रफार दिला असतं ते, तर ते कर्म नाही, ते कमर झालं असतं. ह्याचा उच्चार काय करणार मी? कमर. आणि ह्याचा उच्चार काय करते मी? कर्म. दोन्हीतला फरक लक्षात ठेवा. इथे चक्र म्हणजे क त्याच्यानंतर रचा उच्चार होतोय आणि इथे आधी रचा उच्चार होतोय कर्म. आलं लक्षात? हे उच्चारातला रचा फरक आहे. आता पुढे हा जो र आहे हा प्रकारचा र फक्त य आणि ह ह्या दोन अक्षरांना जोडला जातो. ह त्यावेळी र असा लिहिला जातो आणि यच्या पुढे जर र जोडायचा असेल अर्ध अक्षर, तर ह्या दोन अक्षरांना, शक्यतो ह्या दोन अक्षरांनाच या प्रकारे र जोडला जातो. म्हणजे पुऱ्या किंवा आता वऱ्हाड शब्द लिहायचा आहे आणि वराढ, व र हाड, म्हणजे तर र जो आहे तो ह्या प्रकारे ह ला जोडला जातो आणि लिहिला जातो. आलं लक्षात? वराढ हा शब्द म्हणजे ह आणि य यांनाच फक्त या प्रकारचा र जोडला जातो. आता पुढचं पाहूया. हे शब्द दिले आहेत मी कृपा, पृथ्वी, सृष्टी, मृणाल, घृणा. आता इथे मी कला खाली रुकार दिलेला आहे. हे रफार आहे. हा काय, ह्याला काय म्हणतात? रफार. ह्याला काय म्हणतात? रकार. हे जे आहेत हा रकार आहे, हा रफार आहे. हे रकाराची वेगवेगळी रूपं आहेत. आलं लक्षात? आणि हा जो आहे तो रुकार आहे. आता रुकार म्हणजे काय? तर रू हे वेगळं काय आहे? हा स्वर आहे. रू हा वेगळा स्वर आहे, म्हणजे क अधिक रू, म्हणजे इथे मी तुम्हाला लिहून दाखवते. म्हणजे क अधिक हा रू जो आहे हा रू स्वर आहे, त्यामुळे हा जो आहे जोडाक्षरामध्ये येत नाही, म्हणजे त्याला रचं रूप जोडलेलं नाही, तर रू जो आहे हा काय आहे, स्वर आहे, त्यामुळे ही जोडाक्षरे नाही, क अधिक रू स्वर आहे. मग कृपा, पृथ्वी, सृष्टी, मृणाल, घृणा ही सगळी जोडाक्षरं नाही आहे, ही रची रूपं नाही आहे, तर हा ऋकार त्यांना जोडलेला आहे. ह्याला म्हणतात ऋकार, ह्याला म्हणतात रकार, याला म्हणतात रफार. हाही रफाराचाच प्रकार आहे, पण तो काकपदासारखा लिहिला जातो. आता हे जे आहे हे पण जोडाक्षरामध्ये येत नाही, इथे मध्ये विसर्ग घातलेला आहे. या विसर्गाचं वाचन करताना ह सारखं वाचन केलं जातं. दुःख म्हणजे मध्ये दु आणि ख यांच्यामध्ये ह चा उच्चार होतो छोटा, दुःख, मन शांती, या प्रकारे ह्यांचं वाचन होते. आता हे जे काही कठीण शब्द मी इथे लिहून दाखवलेले आहे, ह्याचं वाचन करताना जसं हा मग सांगितलं मी तुम्हाला, हा ऋकार खाली जोडलेला आहे व ला, ह्याचं वाचन करायचं वृ. त्याच्यानंतर हा ध, त्याला द, त्याला य जोडलेला आहे, मग ह्याला वृद्ध्या म्हणायचं, वृद्ध्या, आणि पुढे हा देश, वृद्ध्यादेश. पुढे हे आहे हा ज्ञ, हे संयुक्त व्यंजन आहे, त्याच्यामध्ये द अधिक न अधिक य, लक्षात, द अधिक न अधिक य, आणि हा ज्ञ आहे म्हणून ह्याच्यामध्ये आ हा स्वर, असे चार ह्यांनी हा शब्द अक्षर बनलेलं आहे. ज्ञा, द अधिक न अधिक य अधिक आ, ज्ञा, ने, श्व. आता श आणि व हे जोडाक्षर आहे, मग ह्याचं वाचन काय करायचं, श्वर, ज्ञानेश्वर, हा झाला शब्द तयार, ज्ञानेश्वर. त्याच्यानंतर हा शब्द कसा वाचायचा, ब्रू, जसं ह्याला ब ला काय खाली ऋकार जोडलेला आहे, बृहस्पती, बृहस्पती, हे झालं याचं वाचन. आता हेही जोडाक्षर दोन्हीही काय जोडाक्षरच आहे. जो, ज ला यो जोडलाय त्यामुळे काय झालंय, जो स्ना, त ला स जोडलाय, स ला ना जोडलाय, ज्योत्स्ना. त्याच्यानंतर पुढे प्रा, प ला हा र चा रूप जे आहे जोडलेला आहे, म्हणजे हा रकार जो आहे, लक्षात, प्रा ह्याचं वाचन केलं मी, प्राजक्ता, क ला ता जोडलाय, प्राजक्ता. त्याच्यानंतर हे आहे इथे परत प ला काय जोडलेलं आहे, ऋकार आहे, हा अर्धा स आहे. वाचन करताना स्पृ असं वाचन करायचं, स्पृहा, स्पृहा. त्याच्यानंतर हाही कठीण शब्द आहे, हा क्षू आहे. हा क्ष जो आहे हे एक काय आहे, व्यंजनाचंच आहे, पण ह्याचं जे आहे क ला श जोडून तो क्ष असा त्याचा उच्चार होतो, क्ष. मग हा क्षू, त्याला उकार दिले, क्षू त, त अर्धा जोडलेला आहे, प ला क्षुत पी पासा असा हा शब्द आहे. हाही बघा क ला ल जोडलाय आणि श ला ट जोडलाय, ह्याला बोलायचं क्ली, ष्ट हा श आहे, क्लिष्ट असं ह्या शब्दांचं वाचन करायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. काही शंका असतील तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.